आषाढी अमावास्येला नाशिक जिल्ह्यातल्या सिद्धपिंपरी येथे नशामुक्ती आणि सामाजिक एकोप्याची अनोखी परंपरा. नाशिक जिल्ह्यातल्या सिद्धपिंपरी गावामध्ये आजच्या आषाढी अमावास्या किंवा दीप अमावास्यानिमित्त मलिदा अमावास्या साजरी करण्याची आगळीवेगळी प्रथा असून या उत्सवामध्ये गावातील सर्व जाती धर्माचे पंथाचे सर्व वयोगटातील आबालवृद्ध स्त्री पुरुष मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. ग्रामदैवत असलेल्या सप्तसिद्ध महाराज समाधी परिसरात होणाऱ्या मलिदा अमावास्या सोहळ्यासाठी गावातील घराघरातून आधी गहू गोळा केले जातात. त्याचे पीठ तयार करून परत गावातील घराघरात वाटले जाते. गावातील महिला त्याच्या पोळ्या तयार करून महोत्सवाच्या ठिकाणी आणून देतात. त्यानंतर तूप आणि गुळाच्या साहाय्यानं गोड मलिदा प्रसाद बनवण्यात येतो. गावातील हनुमान मंदिरापासून वाजत गाजत हा प्रसाद सप्तसिद्ध महाराज समाधीपर्यंत आणल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं सरपंचांच्या हस्ते समाधीचं पूजन करून नैवेद्य अर्पण करून मग हा मलिदा प्रसाद गावकऱ्यांना वाटण्यात येतो. गावातील प्रत्येक गावकरी आबालवृद्ध हा प्रसाद घेण्यासाठी आतुरलेले असतात. आपल्या जीवाचा आटापिटा करून प्रसाद मिळवण्याचा प्रयत्न करतात. हा मलिदा अमावास्येच्या सोहळ्यामध्ये गावातील हिंदू मुस्लिम बांधवांसह सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. सिद्धपिंपरी गावात मंदिर आणि मशीद एकाच परिसरात असल्याने या परिसराला एक धार्मिक सलोख्याचं महत्त्व आहे. इतर अनेक ठिकाणी आजचा आषाढी अमावास्येचा दिवस हा गटारी अमावास्या म्हणून पाळला जातो. अनेक ठिकाणी मद्यसेवन आणि अन्य गैर गैरप्रकार होतात, परंतु सिद्धपिंपरी गावामध्ये अनेक वर्षांपासून आजच्या दिवशी नशाबंदी पाळून दारू अथवा कोणत्याही अंमली पदार्थाचे सेवन केले जात नाही, तसेच मांसाहारही शिव शिजवला जात नाही असे गावातील ज्येष्ठ नागरिक सांगत आहेत. संध्याकाळी मलिदा अमावास्येच्या निमित्ताने केवळ गावातीलच नव्हे तर पंचक्रोशी ते नागरिक या ठिकाणी दर्शनासाठी येऊन मनोभावे पूजा करतात. यामध्ये सर्व वयोगटातील महिलांचा देखील मोठा समावेश आहे. सिद्धपिंपरी गावातील या अनोख्या परंपरेचे प्रशासकीय तसेच विशेषतः पोलीस दलातून देखील मोठे कौतुक केले जात आहे, कारण या गावामध्ये आजच्या दिवशी मद्यप्राशनासारखे अनुचित प्रकार न होता सलोख्याचे वातावरण ठेवले जात असल्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाला प्रयत्न करावे लागत नाही.
मी नामदेव पन्ना ढिकले, राहणार सिद्धपिंपरी, तालुका जिल्हा नाशिक. आज आम आमच्या गावामध्ये सिद्धपिंपरी या गावामध्ये सप्तसिद्ध महाराजांच्या प्रांगणामध्ये प्रसाद वाटण्यात आला. तो प्रसाद आमचे गावातील हिंदू देवस्थान हिंदू मराठा देवस्थान मंडळाच्या वतीनं मारुती मंदिरामध्ये तो प्रसाद केला गेला. तो प्रसाद करताना सर्व गावातील लोकांकडून गहू गोळा केले, त्या गव्हाचे दळण करून पीठ सर्व घरोघरी वाटलं गेलं आणि त्या पो पोळ्या एकत्र करून त्याचा ब पोळ्या बारीक करून तो प्रसाद तुपात आणि गुळामध्ये मारुती मंदिरामध्ये शिजवला गेला आणि तो प्रसाद टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये आपल्या सप्तसिद्ध महाराजांच्या प्रांगणात आणून सगळं सर्व धर्मीयांबरोबर तो आरती करून तो प्रसाद गावामध्ये वाटला गेला. आज दीप अमावस्या असून काही गा गावांमध्ये गटारा गटारी म्हणून तो सण साजरा केला जातात, परंतु आमच्या गावामध्ये दीप अमावस्याबरोबरच मलिदा अमावस्या म्हणून ही पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध अशी ही या, या प्रथा आहे. या प्रथेमुळे आमच्या गावामधील तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी जात नाही. त्या या दिवशी कोणीही व्यसन करत नाही, कोणीही मटण मच्छी खात नाही. या दिवशी आमच्या गावामध्ये जीवितहानीसुद्धा म्हणजे पशु वगैरे मारली जात नाही. त्यामुळे गावामधील वातावरण हे खूप खेळीमेळीत रा राखलं जातं आणि ही परंपरा आम्ही शेकडो वर्षापासून जपलेली आहे. आमच्या पूर्वजांना पण जपली, आम्ही पण जपतोय आणि आमची पुढची पिढीसुद्धा या कामामध्ये सक्रिय सहभाग घेऊन ती प्रथा आमची जप जपत आहे.
आणि सर्व धर्माचे त्याचाही उल्लेख करा.
सर्व धर्म स समभावाची ही प्रथा आहे आणि या प्रथेमुळे सर्व समाजामध्ये सर्व वर्गामध्ये याचा चांगला संदेश जाऊन एकोप्याचं वातावरण गावामध्ये असतं. या एकोप्यामुळं गावाची प्रगती पण होते आणि गावा आमचं गाव चांगलं सदन असल्याकारणानं प्रत्येक उत्सव आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये करत असतो. आमच्या गावची यात्रासुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीने करत असतो. तसेच एक गाव एक गणपती हा हे सुद्धा आम्ही जवळजवळ तीस वर्षापासून ती प्रथा आम्ही गावात केलेली आहे.
एक गाव एक गणपती.
कारण घरोघरी जरी गणपती बसत असले पण चौका चौकात पण गणपती बसायचे आणि मंडळा मंडळामध्ये काही वाद निर्माण होत होते. त्यामुळे आम्ही तो नि आमचे पूर्वीचे त्या काळ तात्कालीन सरपंच यांनी तो निर्णय घेऊन एक गाव गणपती एक गाव एक गाव गणपती उत्सव सा चालू केला आणि तो आजपर्यंत सर्व जे काही सरपंच झाले त्यांनी तो कायम चालू ठेवला. आजही आम्ही तो येणाऱ्या गणपती उत्सवामध्ये तो एक गाव एक गणपती हा उत्सव आम्ही साजरा एकोप्यानं सर्व स सर्वांच्या सहकार्याने आणि चांगल्या पद्धतीने साजरा करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला.
नाशिक जिल्ह्यातील सिद्ध पिंपरी हे गाव आमचं. या गावचा मी सरपंच भाऊसाहेब ढिकले. आज मलिदा अमुषा आणि बाहेर लोक तिला गटर अमुषा म्हणतात, परंतु आमच्या गावात सर्व गावातून धान्य गोळा करून गावठी तुपात त्याचा गूळ मलिदा करून तो मलिदा वाटून सर्व शेकडो वर्षाची परंपरा आमच्या गावाने आजही ती जिवंत ठेवली. आणि सर्व जे बुजुर्ग लोक असतात ते मारुती मंदिरात हरिपाठ घेऊन त्याची मिरवणूक काढून सप्तसिद्ध महाराजांच्या म समाधीपर्यंत घेऊन येतात. इथं आरती होती, पूजेचा मान सरपंच करतो आणि नंतर आरती झाल्यानंतर सर्व महिला असो, पुरुष असो, लहान बालके असो, सर्वांना तो प्रसाद वाटला जातो. ही आमची शेकडो वर्षाची परंपरा आम्ही जिवंत ठेवली आहे.